वैकुंठ पाटील यांनी शेतकऱ्यांसोबत मध्यस्थी करून मोरीचे काम तसेच संपूर्ण रस्त्यावरील वाढलेले गवत स्वखर्चाने काढून रावे ग्रामस्थांचा जवळपास 7-8 महिने बंद असलेला एसटीचा प्रवास आजपासून सुरू केला आहे. एसटी गावात आल्याने रावे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बरेच महिने एसटी बंद असल्याने शालेय विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत होता. तसेच महिलांना एसटीमध्ये 50% तिकीट सवलत मिळत असल्याने काही महिने एसटी बंद झाल्याने त्यांचेही नुकसान होत होते. रावे ग्रामस्थांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी आदिनाथ पाटील, जनार्दन पाटील आणि चंद्रकांत पाटील यांनी वैकुंठ पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून आज एसटी प्रवास सुरू करून घेतला. रावे गावात पूर्ववत एसटी सुरू झाल्याने शालेय विद्यार्थी, महिला व ग्रामस्थांनी वैकुंठ पाटील यांचे आभार मानले. यावेळी भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी बोलताना सांगितले की, माझ्या गावातील समस्या सोडविणे हे माझे कर्तव्य आहे. गावाच्या हितासाठी जे शक्य असेल ते मी नक्कीच करणार, असेही त्यांनी सांगितले. यावेळी भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, तालुकाध्यक्ष श्रीकांत पाटील, आदिनाथ पाटील, सत्यवान पाटील, हिरामण पाटील, विजय पाटील, जनार्दन पाटील, नवनाथ पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. Janoday करिता विनायक पाटील, पेण.